लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लेखिका वेदिका नंदकुमार यांच्या लिव्हिंग बियॉन्ड लिमिट्स या पुस्तकाचे प्रकाशन शहरातील विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. श्री नंदकुमार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित एका समारंभात हे प्रकाशन पार पडले. यावेळी पुस्तकाच्या लेखिका वेदिका नंदकुमार यांनी त्यांच्या वडिलांच्या प्रवासावर भावनिक भाष्य देखील केले.
माझं नाव एअर वाईस मार्शल प्रशांत पतंगे आहे आणि अ, हे माझ्यासाठी फार फार एक महत्त्वाचा दिवस होता की मला मुख्य अतिथी म्हणून असल्या छांग चांगल्या फंक्शनसाठी बोलवलं गेलं. नंदकुमारचे पहिले पंधरा वर्ष त्यांनी इंडियन एअरफोर्समध्ये एक सार्जंट म्हणून काम केलं आहे आणि त्या पंधरा वर्षामध्ये ज्यात जे त्यांना गुण मिळाले, जे त्यांना डेडिकेशन आणि विल मिळालं, मला वाटतं ते फार महत्त्वाचं पूर्ण होतं की पुढं त्यांच्या बाकीच्या आयुष्यात ते एवढं सगळं काही घडवू शकले. सोसायटीसाठी काम करणं, आपल्या फॅमिलीला सोडून इतर लोकांची मदत करणं, हे सगळं मला वाटतं या महान पुरुषाचं एक फार चांगलं व्यक् व्यक्तिमहत्व जे आपण पाहिलेलं आहे आज आणि जे पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, त्याच्यासाठी आपण सगळे नमन केलं पाहिजे, ही माझी इच्छा आहे.
मला खूप आनंद झाला आहे आणि माझी अशी मनापासून इच्छा आहे की जेवढी इथे जमा झाली आहेत लोकं ते आणि जिथे जेवढे जगभरात लोकं आहेत त्यांनी सगळ्यांनी हे पुस्तक वाचावं. त्यांना थोडं प्रे याच्यातून थोडी जरी प्रे प्रेरणा मिळाली तर मला खूप खूप आनंद होईल. अँड या पुस्तकाचे प्रकाशनाच्या निमित्ताने air vice marshal Patange sir आणि ऑनरेबल ॲडव्होकेट ठाकरे सर आले होते आणि त्यांच्या हस्ते हे पुस्तक प्रकाशन झालं, याचा मला खूप अभिमान वाटतो आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की प्रत्येक पुस्तक वाचणाऱ्या व्यक्तीने हे पुस्तक आवर्जून वाचावं. आणि हे पण मला सांगावंसं वाटतं की या पुस्तक विक्रीतून जेवढी राशी मिळेल ती सगळी एका सोशल वर्कला जाईल. तर I would really really appreciate की सगळ्यांनी हे पुस्तक वाचावं आणि आपल्या आयुष्यात थोडं काइंडनेस, लव्ह, कम्पॅशन आणावं आणि we together we can make this world a better place.
आज अ, एका अतिशय सुंदर अशा पुस्तकाच्या अ, कार्यक्रमासाठी मी इथं आलेलो होतो आणि या पुस्तकाचं नाव आहे लिव्हिंग बियॉन्ड. आणि अ, वेदिका नंदकुमार हिने हे तिच्या वडिलांवरती पुस्तक लिहिलेलं आहे. आपल्याला माहिती की अ, त्यांना टोपण नाव आप्पा असं होतं आणि त्यांनी मिलिटरीमध्ये अ, असताना आणि त्याच्यानंतर जे काही रिटाय आफ्टर रिटाय रिटायरमेंट जे काही अ, सामाजिक काम केलं त्याच्याबद्दलची माहिती ही वेदिकाने अतिशय सुंदर पद्धतीने या पुस्तकामध्ये मांडणी केलेली आहे. हे पुस्तक अतिशय ओघवत्या भाषेमध्ये लिहिलं गेलेलं आहे आणि माझी खात्री आहे की अ, त्यांचा प्रवास जो जीवन प्रवास आहे तो नक्कीच सर्व समाजासाठी प्रेरणादायी असा असणार आहे. आणि वेदिकाने अतिशय चांगल्या पद्धतीने अ, विचारांची मांडणी केलेली आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की भविष्यामध्ये वेदिका एक अतिशय चांगली लेखिका होऊ शकते. मी तिला तिच्या पुढच्या प्रवासासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
यावेळी प्रकाशन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून air vice marshal Prashant Patange, Maratha Vidyaprasarak सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, गोखले एज्युकेशन सोसायटीच्या डॉक्टर दीप्ती देशपांडे यांसह विविध मान्यवर देखील उपस्थित होते. यावेळी श्री नंदकुमार यांना आदरांजली वाहण्यात आली. कृतज्ञता व्यक्त करून पुस्तकांच्या लवचिकता आणि आशेच्या संदेशाचे कौतुक करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.